नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय 10th standard mathematics part 1 वरती आणि 1 मधले HOTS प्रश्न जे आहेत त्यांची आपली एक सिरीज चालू आहे. या सिरीजमध्ये आपण काय करतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये एका बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले, म्हणजे मागील वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये आलेले HOTS प्रश्न, म्हणजे चौथ्या प्रश्नामध्ये 4 मार्काला जे काही प्रश्न आलेले आहेत त्यावरती आपण चर्चा करतो. ओके, तर आज आपण जुलै 2023ची जी काही बोर्ड एक्झाम झाली होती त्या बोर्ड एक्झाममध्ये जे काही क्वेश्चन आले होते 4 मार्काला HOTS Question, त्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. ओके, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघा, इथं पहिला प्रश्न तुम्हाला दिसतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण March 2024 वरती चर्चा केलेली आहे. मार्च 2024च्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये 4 मार्काला कोणते प्रश्न आले होते त्यावर चर्चा केले. आज आपण जुलै 2023चे प्रश्न जे आहेत ते आपण बघूयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात मित्रांनो बघा या प्रश्नाकडं. आणि आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे मित्रांनो. जर व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. तर या ठिकाणी प्रश्न आहे, the sum of roots of quadratic equation, okay, is 5 and sum of their cube is 35. बघा आता एक गोष्ट लक्षात घ्या, रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन, समजा कुठलंही क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल, roots of quadratic equation, कुठलंही क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल तर त्याला दोन रूट असतात. एक आहे alpha and beta. Okay, alpha and beta असे दोन समजा आपल्याकडे ते रूट्स आहेत. आता यांनी काय सांगितलं की बाबा इथं काय सांगितलं की the sum of two roots of quadratic equation is 5 and sum of their cube is 35, find the equation. आता आपल्याला इक्वेशन तयार करायचं. आता इक्वेशन तयार करायचं एक फॉर्म्युला आहे आपल्याकडं. बघा इक्वेशन तयार करायचं असेल तर x square minus alpha plus beta x आणि प्लस अल्फा इंटू बीटा हा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युल्यामध्ये दोन गोष्टींची गरज आहे. एक काय बाबा, अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा. आता अल्फा प्लस बीटा इथं बघा या क्वेश्चनमध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपण पहिलं लिहून घेऊयात. पहिली गोष्ट इथं काय दिलंय की sum of two root of एक क्वाड्रॅटिक इक्वेशन is 5. दोघांची सम जी आहे ती 5 आहे. Alpha plus beta is equal to काय बाबा 5 आहे. मग याला मस्त आपण वाटलंच तर एक बॉक्स करूयात, छानपैकी असा बॉक्स करू. झालं. त्याच्यानंतर आपल्याकडे काय बाबा अल्फा इंटू इथं दिलेलं आहे की सम ऑफ their cube, त्यांचा जो क्यूब आहे म्हणजे अल्फाचा क्यूब प्लस बीटाचा क्यूब यांची जी सम आहे ती किती आहे बाबा 35 आहे. हे एक आपल्याला दिलेलं आहे. आता इथं व्यवस्थित जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर आपल्याला गरज कशाची आहे आणि दिलंय काय याचा विचार करू. आपल्याला गरज आहे अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटाची, कारण हा फॉर्म्युला आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचा. आणि आपल्याला काय दिलंय, अल्फा प्लस बीटा दिलाय आणि alpha cube plus beta cube दिलाय. म्हणजे अल्फा प्लस बीटा माझ्याकडे आहे, पण मला अल्फा इंटू बीटा जो आहे तो काढायचा आहे. मग आता अल्फा इंटू बीटा कुठून आणायचा? मग त्यासाठी alpha cube plus beta cube कशाला दिलंय, काय टाइमपासला दिलं नसेल, म्हणजे या फॉर्म्युलाचा वापर करावा लागेल. मग अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूबचा फॉर्म्युला काय? Alpha cube plus beta cube is equal to alpha plus beta whole cube minus 3 alpha beta into alpha plus beta हा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू जी आहे ती मिळू शकते. बघा इथं अल्फा इंटू बीटा जो आहे तो या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला मिळेल. ओके, याच्यात व्हॅल्यू टाकल्या की तुम्हाला अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू ॲटोमॅटिक मिळेल. बघा कशी, पहिली गोष्ट alpha cube plus beta cube किती? 35 आहे. मग इथं लिहून टाका बाबा हे 35 आहे, is equal to alpha plus beta 5 आहे आणि म्हणून इथं 5चा cube minus 3 into alpha into बीटाची value माहिती नाही आणि इंटू अल्फा प्लस बीटा किती बाबा आपल्याकडे 5 आहे. आता 35 आपल्या जागेवर आणि 5चा क्यूब किती येतो? 125 मायनस 3 5 जा 15 अल्फा बीटा. मग आता आपल्याला अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू काढायची. मग अल्फा इंटू बीटाला एका जागेवर घेऊन येऊ, उजव्या बाजूला डाव्या बाजूला घेऊन येऊ, मायनस आहे इकडे आले प्लस 15 अल्फा बीटा. त्याच्यानंतर 125 आपल्या जागेवर, 35 प्लस हे पलीकडे गेले मायनस 35. त्याच्यानंतर आपल्याकडे आलं 15 alpha beta is equal to 125मधून 35 गेले, किती राहिले? 90 राहिले. मग alpha into beta is equal to 90 आपल्या जागेवर, हे 15 मल्टिप्लाय इकडे आले divided by. So therefore alpha into beta is equal to आपल्याकडे काय आलं? 90ला 15ने डिवाइड केलं तर 15 6 जा आपल्याकडे येतं 90. म्हणजे अशा प्रकारे आपल्याकडं अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू जी आहे ती 6 आले, बरोबर. त्या दोन्ही गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. अल्फा प्लस बीटा आपल्याकडे 5 आहे, अल्फा इंटू बीटा आपल्याकडे 6 आहे. म्हणजे अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा दोन्ही व्हॅल्यू आल्या. मग आता आपण काय करू, आपलं equation, therefore given quadratic equation. आता जे आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन मिळणार आहे तर ते इक्वेशन कुठलं असणार आहे? X square minus alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0 हे इक्वेशन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. ओके, आता याच्यामध्ये आपण काय करू, व्हॅल्यू टाकलं की आपलं आन्सर या ठिकाणी आलं. आता याच्यात व्हॅल्यू टाकू. पहिली गोष्ट आपल्याकडे एक्स स्क्वेअर आपल्या जागेवर जसाच्या तसा, मायनस अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आपल्याकडे 5 आहे, मग या ठिकाणी आपण इथं लिहूयात 5x, 5 आणि हा एक्स प्लस अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू आपल्याला 6 आहे, मग इथं आपण लिहिली 6 आणि is equal to 0. हे झालं आपलं उत्तर. तर 4 मार्काला इतका सोपा प्रश्न आला होता मित्रांनो. मला वाटतं हा प्रॉब्लेम सेटमधला क्वेश्चन आहे. बघा हा प्रश्न आलेला आहे. आता याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर घेऊ शकता. ओके, यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. ओके, तर मित्रांनो बघा प्रश्न खूप सोपे आहेत आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात असं वाटत असेल पुढच्या व्हिडिओसुद्धा, तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण बरीच मुलं बघतायत पण चॅनल सबस्क्राईब नाही केला आणि व्हिडिओला लाईक पण केलं नाही आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. तुमचा प्रत्येक लाईक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आता जाऊयात थोडंसं पुढे. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी सेकंड नंबरचा क्वेश्चन, हा थोडासा वेगळा क्वेश्चन आहे. या क्वेश्चनमध्ये काय दिलंय बघा की the sum of first p terms बघा, the sum of first P terms of an AP is equal to the sum of first Q terms. Show that the, बघा, sum of first P terms of an AP is equal to the sum of first Q terms, then show that the sum of their its first. Okay, तर याच्यामध्ये एक थोडासा चेंजेस आहे. सम ऑफ या क्वेश्चनमध्ये थोडासा मला तर वाटतं चेंजेस आहे, तर तो चेंजेस आपल्याला या ठिकाणी बघितला पाहिजे. तो आपण चेंज एक थोडासा बदल याच्यामध्ये आहे जरा, तर तो बदल आपण बघूया त्या क्वेश्चनमध्ये काय आहे. तर बघा, क्वेश्चनला थोडासा आपण एडिट केला कारण क्वेश्चन थोडासा चुकीचा टाईप झाला होता. तर बघा असं आहे, if P times of P term of an AP is equal to Q times of Q term, then show that P plus Q term of an AP is 0. पुस्तकामध्ये जर बघितलं तुम्ही, पुस्तकामध्ये एम आणि एन नावं आहेत, M time of N term अशा प्रकारची नावं आहेत, परंतु इथं पी आणि क्यू नावं बदलून आलेले आहेत. तर या प्रश्नाच्या उत्तराकडे जाताना आपल्याला काय करायचं आहे, काय दिलेलं आहे, पहिली गोष्ट एक टी एनचा फॉर्म्युला वापरा, A plus N minus 1 into D. Okay, किंवा त्याच्या अगोदर इथं बघा काय दिलंय, the P time of P term, P term म्हणजे काय, टी ऑफ पी, ही किती टाइम आहे बाबा, पी टाइम आहे, म्हणजे into P is equal to Q times of Qth term. Qth term म्हणजे बाबा टी ऑफ क्यू, किती टाइम आहे बाबा, क्यू टर्म, क्यू टाइम आहे. ओके, हे दोघे जण इक्वल आहे. Then आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे की बाबा then show that P plus Qth term म्हणजे T of P plus Q he G term आहे is 0, हे आपल्याला प्रूव्ह करायचं. तर म्हणजे आपल्याला काय दिलं आणि काय प्रूव्ह करायचं याचा जर विचार केला तर आपल्याला काय दिले, T of P into P, त्याचबरोबर T of Q into Q दिलेला आहे आणि प्रूव्ह करायचं आपल्याला P plus Q is equal to 0, T of P plus Q term is equal to 0 हे प्रूव्ह करायचं आहे. तर याच्यासाठी आपण एक काम करू, पहिली गोष्ट टी एनचा आपला जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला समजून घ्यावा लागणार आहे. T N is equal to A plus N minus 1 into D. Formula खूप इम्पॉर्टंट आहे, तर या फॉर्म्युलाचा वापर या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. तर पहिली गोष्ट आपण टी पी काढू आणि नंतर टी क्यू काढू, या दोन टर्म्स ज्या आहेत त्या काढून घेऊ. बघा, टी ऑफ पी जर मी काढायचा प्रयत्न केला, एच्या जागेवर ए लिहायचा, त्याची व्हॅल्यू माहिती नाही, एनच्या जागेवर पी लिहू, मायनस 1 इंटू डी आपल्या जागेवर. आता इथं मल्टिप्लाय करू, ए आपल्या जागेवरती आणि डीने पी मायनस 1ला मल्टिप्लाय करू, D into P D P आणि मायनस डी इंटू 1 डी झालं. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय मिळालं, ही जी व्हॅल्यू आहे टी ऑफ पीची जी व्हॅल्यू आहे ती काय मिळाली, A plus D P minus D. Okay, किंवा पी डी म्हटलं तरी चालेल. आता आपण काय करू, या ठिकाणी टी ऑफ क्यू काढूयात. ए आपल्या जाग्यावरती प्लस एनच्या जागेवरती लिहायचं आता Q minus 1 into D is equal to, इथं आता बघा ए आपल्या जागेवर आणि plus D into Q Q D, okay, minus D into 1 D झालं. तर या ठिकाणी आपल्याकडे ही जी व्हॅल्यू आहे टी ऑफ क्यूची जी व्हॅल्यू आहे ती काय आली बाबा, A plus Q D minus, इथं डी पी लिहिलं, इथं इथं PD आपण लिहू, असं करू PD असं लिहू, म्हणजे जरा ते वाचायला जरा बरं पडेल. ओके, इथं काय करू बघा, A plus D into P PD आणि मायनस डी असं लिहू, म्हणजे जरा वाचायला बरं पडेल. ठीक आहे, तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं काय, एवढा विषय अवघड नाही आहे. फक्त दोन गोष्टी काढल्या, टी ऑफ पी काढला आणि टी क्यू काढलं. ओके, टी पी आणि टी क्यू या दोन टर्म्स या ठिकाणी आपण काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये काहीतरी दिलंय, याच्यामध्ये जर आपण एक विचार केला तर इथं आपल्याला काय दिलेलं आहे क्वेश्चनमध्ये ते पहिलं समजून घेऊ. क्वेश्चनमध्ये काय दिलंय, T P into P is equal to T Q into Q असं या ठिकाणी आपल्याला प्रश्नातच या ठिकाणी हे दिलेलं आहे. मग आता आपण काय करू, टी पीची व्हॅल्यू काय आहे, A plus P D minus D. बघा, therefore A plus P D minus D आणि इंटू आपल्याला काय करावं लागणार आहे, इंटू आपण पी करायचं, is equal to T क्यूची value काय दिलेली आहे बाबा आपल्याकडे, A plus Q D minus D आणि इंटू काय करणार आपण, क्यू करणार. झालं. आता पीने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा आणि क्यूने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करा. बघा कसं, P into A A P plus P into P D P square D minus P into D P D, okay, is equal to, आता इथे पण सेम तसंच मल्टिप्लाय करा, क्यूने याला मल्टिप्लाय करा, A into Q A Q plus Q into Q Q square आणि हा डी आपल्या जागेवर आणि minus D into P D Q, sorry D into Q Q D. झालं. आता एक काम करा, आपल्याला is equal to 0 पाहिजे, मग सगळ्यांना एका बाजूला घ्या, म्हणजे पलीकडे 0 राहतील. आता सगळ्यांना जर आपण एका बाजूला घेतलं, बघा ए पीच्या शेजारी, मग आपल्याकडे ए पी जो आहे त्याच्या शेजारी कोण येईल, A Q, A Q plus इकडाला minus A Q. त्याचप्रमाणे प्लस पी स्क्वेअर डीच्या शेजारी कोण येईल, क्यू स्क्वेअर डी प्लस ए, त्याला मायनस क्यू स्क्वेअर डी. आणि त्याचप्रमाणे मायनस पी डीच्या शेजारी कोण येईल, मायनस क्यू डी, इकडाला प्लस क्यू डी झाला आणि is equal to 0. आता इथे कॉमन निघू शकतो प्रत्येक ठिकाणातून, या दोघांमधून ए कॉमन निघेल, या दोघांमधून बघा डी कॉमन दिसतोय आणि या दोघांमधून सुद्धा डी कॉमन दिसतोय. ओके, मग जे जे कॉमन येईल ते ते आपण काढून टाकू. दोघांमधून ए कॉमन काढला, या समजा ए जर कॉमन काढला तर ब्रॅकेटमध्ये काय राहिलं बाबा आपल्याकडं, पी मायनस क्यू. बघा इथून ए कॉमन काढला तर पी मायनस क्यू, आता इथून डी कॉमन काढला तर P square minus Q square राहील, प्लस डी कॉमन काढला तर P square minus Q square राहील. आणि इथे काय करू आपल्याकडे हा मायनस डी कॉमन काढू, मायनस डी कॉमन काढला तर हा राहिला बाबा पी राहिला, ओके पी राहिला आणि मायनस क्यू. मायनस क्यू का राहिला माहिती आहे का, कारण ब्रॅकेटच्या बाहेर मायनस आहे, मायनस डी कॉमन काढला म्हणून प्लसचं मायनस झालं. Okay, P minus Q is equal to 0. आता इथं जर आपण एक ऑब्झर्वेशन केलं, इथं बघा पी मायनस क्यू आहे, इथं पी मायनस क्यू आहे, पण इथं पी मायनस मायनस क्यू नाही आहे, इथं P square minus Q square आहे. मग याचा विस्तार करा, याला एक्सपांड करा, म्हणजे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरला कसं एक्सपांड करतो तसं याला एक्सपांड करा. बघा मग या ठिकाणी येईल A in bracket P minus Q minus D plus D आपल्या जागेवर आणि याचं काय येईल बाबा? पी प्लस क्यू आणि पी मायनस क्यू. बघा, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला काय असतो? A plus B, A minus B. तसंच इथं पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअरचं काय आलं? P plus Q, P minus Q आणि मायनस हा D in bracket P minus Q आपल्या जागेवर is equal to 0. आता या सगळ्यांमधून काय कॉमन निघेल बाबा? बघा, P minus Q, P minus Q, P minus Q common काढू सगळ्यांमधून. आता आपण पी मायनस क्यू कॉमन काढू. पी मायनस क्यू कॉमन काढलं आणि ब्रॅकेटमध्ये राहिलं, इथं ए राहिला, इथं डी, इथं काय राहिलं बाबा? D in bracket P plus Q राहिला. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर minus D in bracket P minus, sorry, इथून जर आपण पी मायनस क्यू कॉमन काढला तर फक्त मायनस डी राहिला, is equal to 0. कळालं? इथं पी मायनस क्यू कॉमन काढला, ए राहिला. इथं पी मायनस क्यू कॉमन काढला, D in bracket P plus Q राहिलं. इथं मायनस, इथं डी कॉमन, सॉरी, इथं पी मायनस क्यू कॉमन काढला, फक्त मायनस डी राहिला. आता हा पी मायनस क्यू मल्टिप्लाय याला पलीकडे नेऊ, डिवायडेड बाय होईल, परंतु आतमध्ये काय होईल? A plus D into P P D plus D into Q Q D आणि मायनस डी. इथं काय केलं आपण? हा ए जसा आहे तसा या डीने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं, D into P P D, D into Q Q D आणि मायनस डी आपल्या जागेवर आणि is equal to 0 upon हा मल्टिप्लाय पी मायनस क्यू इथं आला डिवायडेड बाय. मग आता आपल्याकडे काय आलं बाबा? A plus P D plus Q D minus D is equal to बाबा झिरोने डिवाइड केलं तर झिरो. याला आपण काय म्हणू बाबा? याला म्हणू इक्वेशन नंबर 1 म्हणू. आपल्याकडे हे एक इक्वेशन तयार होतंय आणि याच्या पुढे आपल्याला काय सध्या जाता येत नाही. ओके, हे एक इक्वेशन तयार झालं. आता दुसरा मुद्दा आपल्याला पाहिजे काय, त्या मुद्द्याकडे आपण वळूयात. आपल्याला काय करायचं आहे? आता इथपर्यंत आपण आलो, आपल्याला काय काढायचं आहे की बाबा T P plus Q is equal to 0. मग आता टी पी प्लस क्यू आपण या ठिकाणी काढू. टी पी प्लस क्यू आपल्याकडे टी एनच्या फॉर्म्युल्यानुसार बघा, टी एनचा फॉर्म्युला वापरायचा. एच्या जागेवर ए प्लस इन ब्रॅकेट आपण एनच्या जागेवर काय आता पी प्लस क्यू घेणार. एनच्या जागेवर लिहायचं पी प्लस क्यू आणि त्याच्यानंतर, सॉरी, एच्या जागेवर लिहिलं पी प्लस क्यू लिहिलं, एच्या जागेवर कुठे गेला? एच्या जागेवर, एनच्या जागेवर लिहिलं आपण पी प्लस क्यू आणि त्याच्यानंतर मायनस वन आपल्या जागेवर आणि इंटू डी. हाच फॉर्म्युला आपण या ठिकाणी वापरलेला आहे, लक्षात घ्या. एच्या जागेवरती ए, एनच्या जागेवरती काय लिहिलं? पी प्लस क्यू आणि हा वनच्या जागेवरती वन लिहिला मायनस आणि इंटू आपला डीच्या जागेवर डी. आता इथे काय होईल बाबा? ए प्लस, आता डीने मल्टिप्लाय करू, D into P P D plus D into Q Q D minus D into one D. आता बघा, A plus P D plus Q D minus D, A plus P D plus Q D minus D is equal to 0. मग याच्या जागेवर आपण झिरो लिहू का? कारण फ्रॉम वन असं लिहू, फ्रॉम 1, म्हणजे तुमचं उत्तर आलं T P plus Q is equal to 0, हे उत्तर आपलं आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाकडं, या उत्तराकडे आपल्याला जाता येईल आणि अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो याचा स्क्रीनशॉट तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. येस, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. बघा, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता पुढचा आणि शेवटचा प्रश्न जो आहे, या शेवटच्या प्रश्नामध्ये आपल्याला मला तर वाटतं एक पाय चार्ट वगैरे काढायचा आहे. बघा, आता हा जो प्रश्न आहे या प्रश्नाकडे जर आपण बघितलं तर या प्रश्नात मला काय करायचं आहे ते समजून घेऊयात. पहिली गोष्ट, draw a pie diagram. Pie diagram काढायचं आहे म्हणजे काय, तुमची जी इन्फॉर्मेशन आहे ती आपल्याला सर्कलमध्ये काढायची आहे. आता इथं काय दिलंय की बाबा draw a pie diagram to represent the world population given in the following table. World पॉप्युलेशनचा विषय आहे. तर याच्यामध्ये काय बाबा, जपानची पॉप्युलेशन 20% आहे, इंग्लंड 10% आहे, इंडिया 40%, चायना 30% पॉप्युलेशन या ठिकाणी दिले. तर ही जी पर्सेंटेजमधली जी माहिती आहे ती आपल्याला या पाय चार्टमध्ये आणायचं आहे, म्हणजे सर्कलमध्ये दाखवायचं. आता सर्कलचं मेजर असतं 360 डिग्री, म्हणजे इथं तुम्हाला काय करावं लागणार आहे, अशा प्रकारे जर दाखवायचे असेल तर या सेंट्रल जे अँगल असतात त्यांचे मेजर आपल्याला काढावे लागतात. तर ते कसे काढायचे ते आता या ठिकाणी आपण बघूयात. बघा, एकदम विषय सोपा आहे, जास्त अवघड नाही आहे, एकदम सिंपल आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आपण काय करू, सेंट्रल अँगल काढायचा प्रयत्न करू. बघा सेंट्रल अँगल, तर सेंट्रल अँगल काढणं खूप सोपं आहे. हे दिलंय सगळं. सेंट्रल अँगल काढताना बघा, हे जे 20, इथं टोटल 100 होते आणि इथं टोटल किती झाली पाहिजे तुमची, 360 डिग्री झाली पाहिजे. मग त्यासाठी पहिलं काय बाबा, 20 अपॉन 100. बघा हे 20 अपॉन हे 100 इंटू 360, हे अशा प्रकारे कॅल्क्युलेशन करावं लागणार, is equal to काय येईल ते बघा. त्याचप्रमाणे 10 अपॉन हे 10 अपॉन हे 100, बघा यांची जी टोटल आहे ती 100 येते, बरोबर, आणि या सगळ्यांची टोटल 360 येणार आहे. बघा 20 प्लस 10 30, 30 प्लस 40 70, 70 प्लस 30 100, म्हणून ही 100. 10 अपॉन 100 इंटू हे परत हे 360 करायचं, is equal to काय येईल ते 40 upon 100, 40 upon 100 into 360. त्याचप्रमाणे 30 अपॉन 100 इंटू 360. तर हे कॅल्क्युलेशन आता या ठिकाणी आपण करून उत्तर काय आहे ते बघूयात. बघा आता हे सगळं कॅल्क्युलेशन आता या ठिकाणी आपण बाजूला थोडंसं करूयात. बघा पहिलं काय बाबा, हे जे 20 अपॉन 100 जर आपण केलं, 20 अपॉन 100 इंटू 360, बघा इथं काय होईल, हे 0 गेले, हे 0 गेले, हा गेला, हा गेला. आता 36 इंटू 2 किती झाले, 72 डिग्री. म्हणजे इथं तुमचं किती आलं पाहिजे, 72 डिग्री आलं पाहिजे, बरोबर. त्यानंतर इथं 10 upon 100, 10 upon 100 into 360 is equal to 0 गेला, 0 गेला, हा 0 गेला, हा 0 गेला, 36 1 जा 36, म्हणजे इथं किती आलं 360 डिग्री, बरोबर. 40 upon 100 into 360, 40 upon 100 into 360, इथं जर विचार केला तर 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 36 4 जा 144, मग इथं किती आलं बाबा, 144 डिग्री झालं. त्याचप्रमाणे 30 अपॉन 100, 30 upon 100 into 360. 0 गेला 0 गेला 0 गेला 0 गेला, 36 3 जा 108, 108 डिग्री. आता हे सगळं झाल्यावरती बघा अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन आपण करू शकतो. आता हे सगळं झाल्यावरती आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्यांची टोटल 360 येते का बघा. या सगळ्यांची टोटल जर 360 आली तर समजायचं आपलं कॅल्क्युलेशन बरोबर आहे, आणि जर नाही आली तर समजायचं की काहीतरी चुकलेलं आहे. आता ही माहिती या पाय चार्टमध्ये दाखवू. सगळ्यात पहिली गोष्ट इथून अशा प्रकारे आपण एक लाईन मारून घेऊ, अशा प्रकारे एवढी रेडियस काढून घेऊ. याच्यानंतर पहिला जो अँगल आहे 72, मग आपण इथं जे कोन मापक असतं ते ठेवायचं आणि 72 डिग्रीचा जो काय अँगल असेल तो आपण या ठिकाणी काढायचा, नाही तर लिहायचं 72 डिग्री. ठीक आहे. त्याच्यानंतर 36 डिग्री, मग परत इथं ठेवायचा आणि इथून अशा प्रकारे तो ठेवायचा. मग 10 20 30 वगैरे असं करून 36 डिग्रीचा आपण या ठिकाणी इथून असा हा अँगल काढू शकतो. हा झाला तुमचा कितीचा, 36 डिग्रीचा. त्याच्यानंतर 144, मग इथून तुम्ही ते कोन मापक ठेवला असं तर 10 20 30 40 140, म्हणजे अशा प्रकारे तुमचा येईल इथं 140 डिग्रीचा. ओके, 140 डिग्रीचा, 144 डिग्रीचा, 144 डिग्रीचा अँगल काढायचा आणि हा जो उरलेला जो अँगल आहे तो तुमचा 108 डिग्रीचा असणार आहे. तर अशा प्रकारे हा पाय चार्ट जरी काढला तर त्याच्यानंतर बाबा 72 कोणासाठी आहे, जपानसाठी. ओके, जपानसाठी, मग इथं लिहायचं जपान. 36 कोणासाठी, इंग्लंडसाठी. आणि 40 हे किती बाबा, 144 इंडियासाठी आहे. आणि त्याच्यानंतर उरलेले 108, हे उरलेले 108 असणार ते चायनासाठी. बघा मित्रांनो, हा जो प्रश्न जो आहे खूप सोपा आहे. हा जर आला बोर्डाच्या परीक्षेला तुम्हाला यावर्षी तर इथं आउट ऑफ मार्क मिळू शकतात. इथे पैकीच्या पैकी मार्क मिळाले पाहिजेत. ओके, 4 मार्काला आला तर ह्या कॅल्क्युलेशनला 2 मार्क असेल आणि हे जी डायग्राम जी आहे ती काढायला 2 मार्क असणार आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपला झालेला आहे. तर याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. Okay, yes. तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. आज आपण जुलै 2023, जुलै 2023ची जी प्रश्नपत्रिका होती त्याच्यामध्ये बोर्डाच्या परीक्षेला आलेले 4 मार्कांचे जे प्रश्न आहेत ते आपण बघितलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन प्रश्नपत्रिका घेऊयात आणि या अगोदर आपण March 2024ची जी बोर्डाची परीक्षा प्रश्नपत्रिका आहे त्यामधले HOTS प्रश्न बघितलेत. अगोदरचे प्रश्न जर नसेल बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या आधीच्या प्रश्नांची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जाता जाता एक काम करा, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो जर जॉईन नसेल केला तर तो जॉईन करा. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद.